तर एक नाव समोर येते म्हणजे विजेंद्र माने.
विजेंद्र माने यांचं कार कार्य बघितलं, कुठं कमी पडेल विजेंद्र माने साहेबांना फोन केला, साहेब आले लगेच आपलं काम सॉल्व्ह होऊन जातं त्या भागात.
नगरसेवक म्हणून मी आमच्या प्रभाग क्रमांक तीनमधून विजेंद्र माने यांना मी पाहू इच्छितो.
विजयेंद्र माने.
आपले युवा नेतृत्व विजेंद्र माने आहेत.
महायुतीचाच विजय होईल.
दादांना एक रा कधी रात्री अरात्री फोन करा, काम होऊन जाणार आपलं.
महिलांचे प्रश्न कोणता पक्ष सोडविल असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच मला भाजप सोडवेल असं वाटतंय.
हां.
मी भाजपकडून खूप अपेक्षा ठेवली आहे. भाजप शिवसेना जी युती झालेली आहे त्यांच्याकडून माझ्या अपेक्षा आहेत की त्यांनी हा महिलांचे क्वेश्चन सोडवतील.
अच्छा.
हं, kolhapur आत म- कुठलीही मुलगी असू दे, महिला असू दे, सेफली सगळ्या ठिकाणी फिरली पाहिजे, गेली पाहिजे, त्यांचं जाणं येणं एकदम इझी झालं पाहिजे. असं कुठेही त्यांना बर्डन नको की लेडीज फिरतायत, काही प्रॉब्लेम्स आहेत, असं काहीही वाटायला नको.
त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत तुमच्या काय प्रभागामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये अशी काय कामं झालेली आहेत का?
हा, माझ्या भा- भागामध्ये बरीचशी कामं झालेली आहेत, त्याचा काय विषय नाही आहे. बरीच कामं झालेत, पण अजूनही सुधारणा करण्यासाठी वाव आहे. खरं तर kolhapur आतली एंट्रन्सच आहे की प्रभाग क्रमांक दोन आणि तीन, लेफ्ट आणि राईटला kolhapurच्या. त्यामुळे अपेक्षा अशा आहेत की निदान kolhapurच्या एंट्रन्सला जे प्रभाग आहेत त्यांनी kolhapurचं एंट्रन्स तर प्रॉपर करावं आणि नीट राहावं की आपण एका शा शाहूनगरीत एंटर करतोय असं बाहेरच्या पर्यटकांना वाटलं पाहिजे की आपण एका चांगल्या मोठ्या सिटीत येतोय. त्या मानाने आपण थोडंसं अजून कमी पडतोय. त्याचा विचार नक्कीच या युतीने जेव्हा सरकार ये- येतील निवडून त्यावेळी करावा.
तुम्ही कुणाला संधी द्याल या सर्व तुमच्या अपेक्षा आहेत?
मी नक्कीच मी भाजप आणि शिवसेनेला संधी देईन, नक्कीच या महायुती आघाडीला संधी देईन. एक चान्स देऊन बघूया पाच वर्षासाठी त्यांना, ते काय काम करतात, डिपेंड्स त्यावर नेक्स्ट टाइम आपण आहोत.
तुम्ही फक्त एक म्हणून म्हणजे तुमच्यासोबत असणाऱ्या सर्व महिलांचा हा निर्णय आहे का तुमच्या?
हां, बऱ्यापैकी बऱ्यापैकी माझ्यासोबत आम्ही आज एका कार्यक्रमासाठी एकत्र आहोत. त्या बऱ्यापैकी त्यातल्या एटी पर्सेंट महिलांचं असं मत आहे की भाजप शिवसेने युतीला द्यावं. हां, पण अपेक्षाही तेवढ्याच आहेत, त्यांनी त्या फुलफिल केल्या पाहिजेत, एवढीच इच्छा.
नमस्कार. अ, आत्ता सुरुवात पहिला मी कुठल्या पक्षाचा नाही, मी कुठल्या माणसांचा नाही. एक मी नागरिक आणि एक युवा, kolhapurचा युवा म्हणून मी बोलत आहे. न आता इलेक्शन म्हटलं तर पहिला आपण ह्याचं समजून घेऊया की प्रश्न काय आहेत. जसं की I T park असेल, व्यवसाय असेल, अ, तरुण मुलांना, सिवेजचं कामं असतील, रोडचे कामं असतील, शाळेंचे कामं असतील, तर मग ह्या प्रश्नांवर विचार कोण करणार? तर एक नाव समोर येते म्हणजे विजेंद्र माने. मी आता गेली काही वर्ष झाले की अ, त्यांच्याशी निगडीत आहे. त्यांचं काम मी एकदम ग्राउंड लेवलला राहून बघितलं आहे. ते क भले मग ते ग्राउंड लेवलचं काम असू दे, वरच्या लेवलचं काम असू दे, ते कुठलेही काम असू दे, कामाला अगदी धावून येतात. ॲक युवांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांचं कामं ते करतात, सगळ्यांचं ऐकून घेतात आणि सगळ्यांना एकत्र ठेवून ते पुढे जातात. मग ह्या प्र आणि आत्ताचे प्रश्न बघता kolhapurमध्ये एक युवा अ, नेतृत्व येणं गरजेचं आहे. ते युवा नेतृत्व करणारे एकच नाव आहे की विजेंद्र माने. अ, म्हणून आपण त्यांच्या विचारांना मत देऊया, माणसाला आणि पक्षाला न मत देता त्यांच्या आपण विचारांना मत देऊन त्यांना निवडून आणा. आणि माझी अ, आ- युवकांची ही इच्छा आहे की विजेंद्र मानेचे निवडून यायला पाहिजेत, कारण की अगदी मध्यरात्र असू दे किंवा काही असू दे, कामाला अगदी धावून येणारं नाव म्हणजे विजेंद्र माने.
नाही प्रश्न. तुम्ही पण प्रश्न विचारा, म्हणजे उगाच ठरवून केल्यासारखं नको. जर तुम्ही काय तर सांगितलं की I T park एक हा मेन मुद्दा आहे kolhapur.
युवकांच्या काही समस्या आहेत kolhapur मध्ये ते विचारा.
काय तुमच्या काय अपेक्षा आहेत kolhapur?
आता इथं जर काय एक
जसं की आत्ताच आपल्या हॉकी स्टेडियमला इंटरनॅशनल याचा दर्जा मिळाला, तसंच नो नो मुद्दा होऊ दे, हायलाईट होऊ दे.
ते नको, ते नको.
तसंच आपल्या kolhapurमध्ये I T park पण.
शिक्षण आहात, पुण्यामध्ये आपण वर्क करता, तर पुण्याच्या तुलनेत kolhapurमध्ये अजून काय काय व्हायला पाहिजे?
माझं पहिलंच प्रेफरन्स असेल की पुण्यामध्ये मी गेली because just because की इथे I T park नाही आणि मी I T सेक्टरमधली मुलगी आहे. सो मी पहिला प्रेफरन्स देईन की kolhapurात I T park हे खूप गरजेचं आहे आणि महायुती सरकार ते घडवत आहे. सो मी म्हणते तुम्हाला सगळ्यांना की महायुतीच्या जे ज्या तुमच्या वॉर्डमध्ये महायुती सरकार उभे उ- उमेदवार उभारले आहेत तर त्यांना तुम्ही वोट द्यावे. मी पण माझ्या वॉर्डमध्ये जे महायुतीचे उमेदवार आहे, मी माझा पहिला प्रेफरन्स त्यांनाच राहील.
हे तुमचं वैयक्तिक मत झालं की तुमच्या संपूर्ण ग्रुपमध्ये अशी चर्चा आहे?
आमच्या संपूर्ण ग्रुपमध्ये हीच चर्चा आहे, हीच चालू चर्चा आहे.
तुमच्या प्रभागामध्ये काही समस्या आहेत का?
आमच्या प्रभागामध्ये रस्ते नाही आहेत, भटक्या कुत्र्यांचा त्रास आहे, तो सगळा त्रास नकोसा झालेला आहे आणि सध्या दहा वर्ष झालं कोणी फिरकलेलं नाही आहे. त्यामुळे त्या समस्यावर पहिल्यांदा निराकरण झालं पाहिजे. आतापर्यंत सत्यजित कदम, नाना कदमांनी भरपूर काम केलेलं आहे. ग्राउंडच्या बाबतीत असेल, गार्डनच्या बाबतीत असेल, आताही याच्यापुढेही ते करतील अशी आशा आहे. बघू, नवीन नवीन चेहऱ्यांना संधी द्यायचा प्रयत्न करतोय आम्ही. नवीन चेहरे आल्यानंतर काय करतात ते बघूया, मग पुढच्या पाच वर्षानंतर ठरवू परत कुणाला द्यायचं ते.
यंदा नगरसेवक म्हणून तुम्ही कुणाला संधी देऊ इच्छिता?
विजयेंद्र माने, नंतर राजनंदा महाडिक, प्रमोद देसाई आणि मोहिते मॅडम, हे चौघीजण.
हां. हां, हां. विजयेंद्र माने जे आहेत त्यांच्यामार्फत काय ते विकास कामे वगैरे राबवतात काय, समाजकार्य वगैरे तुमच्या प्रभागामध्ये?
हां, हो हो, होतील अशी आशा आहे आणि करतातही पण ते, पण इथून पुढे पण करतील.
हां. हां. आपण एक युवा आहात, अ, युवकांची एक आशा असते की युवा नेतृत्व आपलं असावं, तशी काय तुमची आशा आहे काय किंवा हे युवा नेतृत्व पुढे जावं नगरसेवक म्हणून?
हो. सध्याचं महानगरपालिकेचा माहोल बघितला, माणसांनी युवांना वरती आणायचं हे कर्तृत्व आहे त्यांचं.
हम्म. हम्म.
पण सध्या आता बघितलं राजकारणात फक्त जुनेच खेळाडू दिसायलेत.
हम्म.
आता आपल्या बाजार आपल्या ब- प्रभागात प्रभाग क्रमांक तीन म्हटलं, आपले युवा नेतृत्व विजेंद्र माने आहेत.
हम्म.
त्या स विजेंद्र मानेंचं आपण कार्य बघितलं तर ते सध्या बी जे पीचे प्रदेशाध्यक्षच आहेत युवा मोर्चामध्ये.
त्या निमित्तानं त्यांनी युवाची एक आपली कमिटी तयार केलेली आहे. युवा माणसांना आपण एकजूट घेऊन एक नेतृत्व करायलेत आत्ता सध्या. त्यानिमित्तानं विजेंद्र माने यांचं कार कार्य बघितलं, कुठं कमी पडेल विजेंद्र माने साहेबांना फोन केला, साहेब आलेत, लगेच आपलं काम सॉल्व्ह होऊन जातं त्या भागातलं. विजेंद्र साहेबांचं आपण नेतृत्व म्हटलं, दादांना एक रा कधी रात्री अरात्री फोन करा, काम होऊन जाणार आपलं. त्यानिमित्तानं त्यांना बोलण्याची कुठली कामाची फक्त सांगायची देरी आहे, ते काम होऊन जाणार त्यांच्याकडनं. म्हणून आम्ही युवा युवा पिढीला एक त्यांच्यासारखं नेता असावा ही आमची आशा आहे या भागात.
तुमच्या प्रभागामध्ये काही समस्या आहेत का किंवा नगरसेवका होणाऱ्या नगरसेवकांकडून तुमच्या काय अपेक्षा असतील का, त्यांनी हे काम करावं, ते काम करावं?
पहिल्यांदा kolhapurमध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्ते. रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि ज्या गटारी आहेत सार्वजनिक त्यांचं व्यवस्थित तुम्ही नियोजन केलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे उद्याने आणि गार्डन्स याची देखभाल केली पाहिजे, कारण ते असलं तरच आपल्या समाजाला चांगला लुक येणार आहे. हे आता भावी कोण नगरसेवक आहे त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत. उद्याने लहान मुलांसाठी, ज्येष्ठांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि सार्वजनिक आरोग्यासाठी आपले गटार आणि ड्रेनेज सुधारणे खूप महत्त्वाचं आहे आणि रस्ते तर महत्त्वाचे पाहिजेतच चांगले, या अपेक्षा आहेत आमच्या. <laughs>
यावर पर्याय म्हणून या निवडणुकीमध्ये तुम्ही कुणाला संधी देऊ इच्छिता? महायुती, महाविकास,
महायुती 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 हां,
महायुती. महायुतीलाच तुम्ही का देऊ इच्छिता संधी?
कारण गेल्या वेळी म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी आमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत, म्हणून आमच्या यावेळी परत थोड्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि फक्त निवडून आल्यावर तोंड न दाखवता प्रत्यक्ष येऊन तिथं काम करणं महत्त्वाचं आहे, एवढी आमची अपेक्षा आहे.
हम्म.
याच्यासाठीच आम्ही महायुतीला निवडून द्यायचं असं ठरवलं आहे.
तुमच्या आता महिलांमध्ये चर्चा असते, तशी काही चर्चा आहे का?
हो,
आम्ही सर्वांनी यांना निवडलेलं आहे, या पक्षाला निवडलेलं आहे, महायुतीला निवडलेलं आहे, महाविकासला निवडलेलं आहे.
नाही, महायुतीला थोडं जास्त म्हणजे झुकतं माप दिलेलं आहे त्यांचं कार्य बघता आणि थोडे बरं वाटतंय ते.
हां. हां. नगरसेवक म्हणून तुम्ही कुणाला पाहू इच्छिता?
नगरसेवक म्हणून मी आमच्या प्रभाग क्रमांक तीनमधून विजेंद्र माने यांना मी पाहू इच्छितो,
हम्म. का त्यांनाच का पाहू इच्छिता तुम्ही?
कारण त्यांचं काम तळागाळा सगळीकडं खूप चांगलं आहे. त्यांचं युवा वर्ग त्यांच्याशी कनेक्ट आहे, सगळ्या युवा वर्गाशी त्यांनी कनेक्ट असल्यामुळं कामाचं त्यांचं स्ट्रेंथ खूप खूप चांगलं आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी आज अखेर कॉलनीमध्ये, गाडगे कॉलनी असून दे, रुईकर कॉलनी असून दे, मार्केट यार्ड परिसरामध्ये खूप सारे काम केलेले आहेत. रस्ते, ड्रेनेज असून दे आणि कोणत्याही कामासाठी त्यांना कधी पण हाक मारावी कोण पण, आणि त्यांनी कधी लगेच तातडीनं त्याला प्रतिसाद देऊन ते काम पू पूर्णत्वास जाते.
हम्म.
हां, कोरोना काळामध्ये ज्या वेळेला कोरोना काळामध्ये होता त्यावेळेला लोकांना बाबा बेड उपलब्ध करून देणे, लोकांना औषधोपचार काय माहिती देणे, कोरोनाच्या संबंधी माहिती वगैरे देणे, ही भरपूर त्यांनी कामे केली आहेत. त्याच पद्धतीनं ज्या वेळेला महापूर आला आपल्याला kolhapurमध्ये, त्या महापुरामध्ये सुद्धा ज्या ज्या परिवारां परिवारांना प्रॉब्लेम होता त्या प पाण्यातून काढणे, त्यांना मदत देणे, त्यांचं त्या यु सगळ्या युवावर्गाशी कनेक्ट असल्यामुळं त्या सगळ्यांना घेऊन ते खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने मोटबांधणी करून काम करतात त्यांनी बी जे पीसाठी.
हं. मग यंदा गुलाल कोणाचा असेल?
यंदा गुलाल विजयेंद्र माने यांना यांना लागायला पाहिजे, कारण त्यांचं काम आणि त्यांचं कष्ट वगैरे बघ बघता खूप सारं त्यांचं काम आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी कॉलनीमध्ये असून दे किंवा काम खूप चांगलं केलेलं आहे.
kolhapurात महायुती वर्सेस महा महाविकास आघाडी अशी लढाई आहे, तर या लढाईत कोण विजयी होईल असं वाटतंय तुम्हाला आणि ते का विजयी होतील?
हं. महायुतीचाच विजय होईल, कारण महायुतीच्या माध्यमातून kolhapurात भरपूर अ, योजना वगैरे चालू आहेत त्या आणि इतर तीर्थक्षेत्राचा मोठा अ, हे होता, तो पण मंजूर झालेला आहे आराखडा. त्यानंतर अ, मा आपल्या विमानतळाचा पण प्रश्न म- संपूर्ण म्हणजे आलेला आहे. त्यानंतर अ, kolhapur रेल्वे स्टेशनचं पण काम चालू आहे, ते पण मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि अशी भरपूर अ, सांगण्यासारखी भरपूर आहेत योजना, म्हणजे का kolhapurमध्ये महायुतीमार्फत अशा भरपूर हे हे चालू आहेत. त्याच्यामुळं महायुतीकडे लोकांचा कल वाढलेला आहे आणि माझ्या हिशोबानं की महायुती आली तरच kolhapurचा विकास होईल असं मला वाटते.
हं. मग काँग्रेस काय वेगवेगळ्या प्रचारामध्ये टॅगलाईन वापरते, आता डायरेक्ट ग्राउंडमध्ये उतरून अ, बोलत आहेत, मग जनतेसोबत कनेक्ट होत आहेत, तर त्याचा काय या निवडणुकीत परिणाम दिसेल का?
हां. हं. नाही नाही, परिणाम काय होणार नाही, कारण आता समजा लाडकी बहीण, त्या महिलांचा एवढा मोठा प्रतिसाद आला आहे. आता विधानसभेला तुम्ही बघितलं आहे की महिलांना त्याच्यामुळं महिला पूर्ण म्हणजे महायुतीच्या मागं असल्यासारखेच आहेत.
ते महायुती यावी असं का वाटतंय तुम्हाला, महायुतीच यावी?
हां. महायुती आली तर कसं होणार आहे की kolhapurमध्ये हद्दवाढीचा मोठा प्रश्न आहे, तो पण संपुष्टात येईल आणि त्यामुळं केंद्राकडनं ज्या मोठा फंड येणार आहे अं, हे झाल्यानंतर, हद्दवाढ झाल्यानंतर, तो आल्यानंतर kolhapurात आता जो विकास आहे त्याच्या पण दुपटीनं विकास होईल kolhapurात.
हं. हं. मग तुमच्या प्रभागात निवडताना तुम्ही अ, कोणती आघाडीचे निवडाल, युतीचे निवडाल, कसं निवडाल कोणाचे?
हां. मी महायुतीचं निवडणार, कारण माझ्या प्रभागमध्ये त्यामार्फत भरपूर कामं झालेली आहेत, त्यामुळं मला माझी पसंती त्याला आहे, महायुतीला.
हं.